नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आता पाहूया महाराष्ट्रातील काही ठळक घडामोडी. मध्य रेल्वेचे जाळे हे खूप गुंतागुंतीचे असून मध्य रेल्वेच्या लोकलमधील गर्दीमय प्रवास जीवघेणा आहे. गेल्या काही वर्षामध्ये धावत्या लोकलमधून पडून प्रवाशांचा मृत्यू वाढला आहे. तसेच अनेक प्रवासी धावत्या लोकलसमोर उडी मारून आत्महत्या करतात. मात्र मध्य रेल्वेच्या सतर्क मोटरमॅनने मे महिन्यात 2 प्रवाशाचे जीव वाचवले आहेत. तसेच मोटरमॅनच्या प्रसंगावधानामुळे मे महिन्यातील 3 संभाव्य रेल्वे अपघात देखील टळले आहेत. रेल्वे रुळाजवळ आणखीन एक जखमी प्रवासी पडल्याने मोटरमॅन जगपाल सिंग यांनी पाहताच त्यांनी तातडीनं लोकल थांबवली आणि प्रवाशाचा जीव वाचवण्यात त्याला यश मिळालं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.